त्यांना जाब विचारणार, जाब विचारण्यामध्ये केलंच पाहिजे त्यांनी. का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, मग घेऊ नका ना. हे सांगून ते टाका, नाही कायदा पारित करायचा ना सांगून टाका की आम्ही नाही करत, आम्हाला माहित नाही कोण छत्रपती शिवाजी महाराज होते. एवढं धाडस तरी दाखवा ना, मग लोक तुम्हाला कुठं तुमचे सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना. लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे, जनार्दन आहे, लोकशाहीतले ते राजे आहेत, तुम्ही त्यांचे प्रतिनिधी आहात, त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणामाला सामोरे त्या सगळ्यांना सर्वांनाच, त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार.
सध्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल तसेच अनेक महापुरुषांबद्दल अनेक चुकीची वक्तव्य काही व्यक्तींकडून होत आहेत.
नाही नाही, ते त्यांना करावंच लागणार ना, पारित नाही झाला
यामुळे महाराष्ट्रातील जी राजघराणे असतील किंवा महापुरुषांची घराणे असतील या सर्वांचीच त्या व्यक्तींकडून अवहेलना केल्यासारखे होत आहे.
कसं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी तुमचं म्हणजे वेगळी प्रेम किंवा वेगळी
संपूर्ण भारत देश हा छत्रपती शिवाजी महाराजांना आपले दैवत मानतो.
आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला वाईट वाटत नाही असं लोकांना मला किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटणार ना, त्याच्या पलीकडे काय.
अशा थोर पुरुषांबद्दल काही चुकीची वक्तव्य समाजामध्ये तेढ आणि वितुष्ट निर्माण करण्याचं काम करतायत. यावर कायमचं बंधन घालण्यासाठी किंवा कायमचा तोडगा काढण्यासाठी म्हणजे जेणेकरून कोणाची हिंमत होणार नाही एखाद्या महापुरुषांबद्दल अशी वक्तव्य करण्याची, यासाठी राज्य सरकारने कायदा करावा व तो कायदा याच अधिवेशनामध्ये पारित करावा असा इशारा श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी आज सातारा येथील पत्रकार परिषदेमध्ये दिला.
हा कायदा ते करणार, त्यांना करावाच लागणार. तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ आहे, तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधींना जाब विचारा.
या पत्रकार परिषदेत महाराजांनी राहुल सोलापूरकर, कोरटकर, अबू आजमी यासारख्या बेताल वक्तव्य करणाऱ्यांविरोधात सडेतोड बोल सुनावले.
हे विचार नाही नाही विचारधारा बदलायची तुम्ही विचारधारा ही विकृत लोकांची विचार, ते कुठल्या जातीतले नाही, ते कुठल्या पक्षातले नाही, फक्त विकृत.
औरंग्याचे समर्थन करणाऱ्या अबू आझमीचेही त्यांनी चांगलेच कान उघडले. पाहुयात खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्य शासनाला काय सुनावले.
झाला तो राहुल
आता कोरटकर
झाला, तो राहुल झाला,
सगळे RSS आणि भाजपचे नेते,
ऐकून घ्या एक मिनिट, कोरटकर झाला,
समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत
अबू आझमी झाला, हे झालं. उद्या मला सांगा, हे नाव आहेत, तुम्ही लक्षात घ्या, कोरटकर हा तो ते ही नाव, जर हे नाही केलं तर उद्या अनिल होईल, सौम्या होईल, गोम्या होईल, कोणी पण होईल ना.
या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावे असं वाटत नाही मला.
नाही, गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना, गुन्हे तेच सांगतो ना, हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलंय, 10 वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन. जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही हे लागू करता मग करा ना. कारण की या शेवटी एक लक्षात घ्या, महाराजांनी शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, संभाजी महाराज, यांनी आयुष्य वेचलं. आज मला सांगा ना, आज आपण ज्या म्हणजे आणि त्यांच्याबद्दलच आता जर असं बोललं जात असेल की चीप पब्लिसिटी आहे. आणि एक लक्षात घ्या, औरंगजेब काय देव बिव नव्हता, कुठून आला तो औरंगजेब?
हे सगळे परकीय सगळं आक्रमण होते. परत कोण म्हणणार तो हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषय तो इथला नव्हताच, तो चोर होता, लुटेरा होता. बाहेर आलेले हे लोक आहेत. याच अधिवेशनामध्ये एक तर कायदा, त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठाच्या म्हणजे असं खंडन, आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची, जेणेकरून कुठलेही तेढ निर्माण होणार नाही. या तीन गोष्टी प्रामुख्याने याच अधिवेशनात त्यांनी कराव्या.
बाळासाहेब आपली भूमिका
तर त्यांना वाटतंय ना भाजपला किंवा काँग्रेस, शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस, अजून काय राहिलं तर पवार साहेबांच्या गटाला, तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एक मताने हे करा ना.
नाही झालं तर काय?
हा करतील हो, ते काय करणार नाही, घास आहे का त्यांचा? त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग?